नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल सर्व विषयातील मागील वर्षांच्या प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं 14वं लेक्चर. प्रश्न क्रमांक 261, कोरडवाहू क्षेत्रात खालीलपैकी कोणत्या पिकाचे उत्पादन घेतले जात नाही? हा प्रश्न SRPF group क्रमांक 12 व हिंगोली पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ज्वारी, बाजरी, रागी आणि ऊस. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रागी हे जे पीक आहे हे कोरडवाहू क्षेत्रामध्ये घेतले जात नाही. मग ज्वारी हे पीक कोणत्या हंगामामध्ये घेतलं जातं? तर ज्वारी हे पीक खरीप हंगाम व रब्बी हंगामामध्ये घेतलं जातं. खरीप हंगामामध्ये नांदेड या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं, तर रब्बी हंगामामध्ये सोलापूर या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं. बाजरी जे पीक आहे, बाजरी हे पीक फक्त खरीप हंगामामध्ये घेतलं जातं आणि या पिकासाठी जास्त उष्णता व मध्यम पर्जन्याची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे बाजरी जे पीक आहे या पिकाचं क्षेत्र सध्या घटत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतं. ऊस हे पीक आहे, ऊस हे पीक सर्वात जास्त आपल्याला पश्चिम महाराष्ट्र या परिसरामध्ये पाहायला मिळतं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये भीमा, कृष्णा, गोदावरी, वारणा व पंचगंगा या नदीच्या क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 262, राष्ट्रीय स्तरावरही महत्त्वाचे गणले जाणारे परळी वैजनाथ येथील औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न नंदुरबार पोलीस भरती 2016 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, परळी वैजनाथ या ठिकाणी कोणते विद्युत केंद्र आहे? आणि पर्याय दिले जाऊ शकतात अणुविद्युत केंद्र, वायुविद्युत केंद्र, औष्णिक विद्युत केंद्र आणि जलविद्युत केंद्र. मग आपल्याला माहिती पाहिजे परळी वैजनाथ या ठिकाणी कोणतं विद्युत केंद्र आहे, तर ते आहे औष्णिक विद्युत केंद्र. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बीड या जिल्ह्यामध्ये आहे. मग औष्णिक विद्युत केंद्र हे आणखी कोठे आहे? तर ते आहे अकोला या जिल्ह्यामध्ये. त्याचं नाव काय आहे? पारस औष्णिक विद्युत केंद्र.
कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर हे बाळापूर या तालुक्यामध्ये पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 263, यापैकी कोणते राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये नाही? हा प्रश्न नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत केवलादेव, चांदोली, गुगामल आणि नवेगाव. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केवलादेव हे राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रामध्ये नाही. मग हे कोठे आहे? तर केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान या राज्यामध्ये असून कोठे आहे? तर ते भरतपूर या ठिकाणी आहे. या उद्यानाचं वैशिष्ट्य काय आहे? तर या उद्यानामध्ये हिवाळ्यामध्ये येणारे पक्षी हे या उद्यानाचं वैशिष्ट्य आहे. मग नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे आणि या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 22 नोव्हेंबर 1975 या वर्षी करण्यात आलेली आहे. या उद्यानामध्ये नवेगाव बांध या नावाचं विशाल सरोवर आपल्याला पाहायला मिळतं आणि यावरूनच या उद्यानाचं नाव नवेगाव बांध असं आहे. या वनामध्ये बोदराईचं मंदिर आहे. काय आहे? बोदराईचं मंदिर. आणि हे बोदराई म्हणजेच आदिवासींची देवी आहे. काय आहे? आदिवासींची देवी. आणि बोध म्हणजेच काय? तर बोध म्हणजे गवा आणि हे राष्ट्रीय उद्यान गव्यासाठी प्रसिद्ध आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. मग चांदोली राष्ट्रीय उद्यान हे कोठे आहे? तर चांदोली राष्ट्रीय उद्यान हे एकूण 4 जिल्ह्यांमध्ये पसरलेलं आहे. कोणते कोणते जिल्हे आहेत? सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी. या चांदोली राष्ट्रीय उद्यानाला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा कधी देण्यात आला? तर तो देण्यात आला 2005 या साली. आणि हे जे उद्यान आहे या उद्यानाची स्थापना कधी झालेली आहे? तर स्थापना झालेली आहे 1985 साली. या चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये वेगवेगळ्या फुलपाखरांच्या जाती आपल्याला आढळून येतात आणि या उद्यानालाच फुलपाखरांचा स्वर्ग असे सुद्धा म्हटले जाते.
फुलपाखरांच्या जाती या जास्त प्रमाणात आपल्याला या उद्यानामध्ये पाहायला मिळतात. गुगामल राष्ट्रीय उद्यान हे कोठे आहे? तर गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावती या जिल्ह्यामध्ये असून या उद्यानाची स्थापना 1974 साली करण्यात आलेली आहे आणि या गुगामल राष्ट्रीय उद्यानामध्येच मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे 308 चौरस किलोमीटर इतके क्षेत्र अतिसंरक्षित क्षेत्र आहे. त्याचप्रमाणे या गुगामल राष्ट्रीय उद्यानालाच कोर एरियासुद्धा म्हटलं जातं. या उद्यानामध्ये उडत्या खारीचा निवास आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, उडत्या खारीचा निवास खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये पाहायला मिळतो? तर त्याचं उत्तर आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान, जे की अमरावती या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 264, लातूर जिल्ह्याच्या एकूण भूक्षेत्रापैकी किती टक्के वनक्षेत्र आहे? हा प्रश्न लातूर पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. लातूर या जिल्ह्याचं एकूण भूक्षेत्र जे आहे त्यापैकी किती टक्के वनक्षेत्रासाठी देण्यात आलेलं आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5% कमी क्षेत्र हे वनक्षेत्रासाठी आहे. प्रश्न क्रमांक 265, महाराष्ट्राचे राज्यफूल जारूल किंवा मोठा बोंडारा यालाच ताम्हण असे सुद्धा म्हटले जाते, हे कोणत्या रंगाचे फूल आहे? हा प्रश्न जालना पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पिवळा, पांढरा, जांभळा आणि निळा. तर महाराष्ट्राचे राज्य फूल असणारे जारूल किंवा मोठा बोंडारा हे जांभळ्या रंगाच्या फुलाचे आहे. याला येणारं जे फूल आहे किंवा हे जे फूल आहे मोठा बोंडारा किंवा जारूल हे जांभळ्या रंगाचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 266, महाराष्ट्र राज्य वृक्ष कोणता आहे? हा प्रश्न धाराशिव पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत फणस, कुसुम, साग आणि आंबा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्राचं राज्यफळ कोणतं आहे? तर राज्यफळ आहे आंबा. यालाच काय म्हटलं जातं? फळांचा राजा असं सुद्धा म्हटलं जातं. मग महाराष्ट्र राज्यवृक्ष कोणता असेल? तर याचंही उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आंबा हे जे वृक्ष आहे हे महाराष्ट्र राज्यवृक्ष म्हणून ओळखलं जातं.
हे आपल्याला कोणत्या ठिकाणी जास्त पाहायला मिळतं? तर आपल्याला आंबा ही जी फळ आहे किंवा आंबा या फळाच्या वेगवेगळ्या जाती आपल्याला सर्वात जास्त कोकणामध्ये पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 267, टिंबटिंब हा महाराष्ट्राचा कांदळ वनवृक्ष आहे. हा प्रश्न SRPF group क्रमांक 8, त्याचप्रमाणे मुंबई पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पांढरी चप्पी, निलगिरी, निळी चप्पी आणि लव्हाळे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पांढरी चप्पी हे महाराष्ट्राचा कांदळ वनवृक्ष आहे. प्रश्न क्रमांक 268, खालीलपैकी पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये टिंबटिंबचे स्थान आहे. हा प्रश्न ठाणे शहर पोलीस शिपाई भरती 2024 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत महाड, वाई, महाबळेश्वर आणि नाशिक. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वाई हे जे ठिकाण आहे हे पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतं. पर्जन्य छाया किंवा अवर्षणग्रस्त प्रदेश म्हणजे काय? तर या ठिकाणी अत्यंत कमी पाऊस पडला जातो. किती पाऊस पडला जातो? तर या ठिकाणी 50 सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस पडला जातो, त्याला काय म्हटलं जातं? पर्जन्य छायेचा किंवा अवर्षणग्रस्त प्रदेश असं म्हटलं जातं. मग यामध्ये कोणता कोणता भाग येतो? तर यामध्ये अहिल्यानगर, पुणे, नाशिक, साताऱ्याचा काही भाग, सांगली, धुळे, सोलापूर, म्हसवड, फलटण आणि दौंड व बारामतीचा काही भाग आपल्याला पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये आढळून येतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 269, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनाच्छादन असलेला जिल्हा कोणता? चौरस किलोमीटरमध्ये विचारलेला आहे. हा प्रश्न SRPF group क्रमांक 19 कुसडगाव व अहमदनगर पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली आणि रायगड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गडचिरोलीचा जो भाग आहे किंवा गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा जिल्हा सर्वाधिक वनाखाली आपल्याला पाहायला मिळतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त वन किंवा वनक्षेत्र पाहायला मिळतं. प्रश्न क्रमांक 270, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात वनक्षेत्र कमी आहे? हा प्रश्न सोलापूर ग्रामीण चालक पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया आणि सोलापूर. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना यायला पाहिजे. आपल्याला माहिती आहे भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये काय आहे, पाऊस पडतो, पाऊस जास्त प्रमाणामध्ये पडतो. या ठिकाणी थंडीही जास्त प्रमाणामध्ये असते, त्याचप्रमाणे उष्णताही जास्त प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि पाऊस जास्त पडल्यामुळे या ठिकाणचा बराच प्रदेश हा काय आहे, वनाच्छादित आहे. आणि सोलापूर हा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे शेती, उद्योगधंदे, व्यापार या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळतात व त्याचप्रमाणे वनाच्छादित प्रदेशसुद्धा कसा आहे, कमी आहे. म्हणून सोलापूर या जिल्ह्यामध्ये वनक्षेत्रसुद्धा कसं आहे, कमी आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सोलापूर या जिल्ह्यात वनक्षेत्र कमी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 271, महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती? हा प्रश्न चंद्रपूर जिल्हा पोलीस भरती 2018 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सदाहरित, काटेरी, पानझडी आणि निमसदाहरित. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सदाहरित वने ही आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने आहेत. मग सदाहरित ही वनं कुठे आढळतात? तर सदाहरित वने हे ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त आहे किंवा 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस ज्या ठिकाणी पडतो त्या भागामध्ये आपल्याला सदाहरित वने पाहायला मिळतात. म्हणजेच कोणत्या ठिकाणी, कोकणाचा काही भाग, त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या पायथ्यालगत म्हणजे दक्षिण कोकण, कोणता, दक्षिण कोकण, सिंधुदुर्ग, सावंतवाडी आणि सह्याद्रीच्या पश्चिमेकडील उतारावरती, सह्याद्रीचा जो पश्चिमेकडचा उतार आहे त्या भागामध्ये आपल्याला सदाहरित वने पाहायला मिळतात. या वनांची उंची ही 45 ते 60 मीटर इतकी असते आणि ही घनदाट काय असतात, घनदाट अरण्य असतात. त्याचप्रमाणे निमसदाहरित, जी निमसदाहरित किंवा त्याचप्रमाणे पानझडी वने, पानझडी वनांमध्ये पण आहे ना आपल्याला दोन प्रकार पाहायला मिळतात. उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने आणि उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वने, हे दोन प्रकार आपल्याला पानझडी वनांमध्ये पाहायला मिळतात. पानझडी वन ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी पर्जन्य किती असतं तर 120 ते 160 सेंटीमीटर दरम्यान आपल्याला पाऊस पाहायला मिळतो. काटेरी वने कुठे पाहायला मिळतात आपल्याला, तर काटेरी वने ही 50 सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस ज्या ठिकाणी असतो त्या भागामध्ये आपल्याला हे काटेरी वनं पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये काटेरी वनांचं प्रमाण सर्वात जास्त आहे किंवा काटेरी वनांचं क्षेत्र हे सुद्धा सर्वात जास्त आहे. ते म्हणजे किती आहे तर 63% इतकं क्षेत्र काटेरी वनांचं आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. कोणत्या कोणत्या भागात पाहायला मिळतात आपल्याला, तर पुणे, सातारा, सांगली, जळगाव, धुळे, कोल्हापूर, अहिल्यानगर, सोलापूर, मराठवाडा आणि विदर्भाचा काही भाग या परिसरामध्ये आपल्याला काटेरी वने सर्वात जास्त पाहायला मिळतात. एकूण किती क्षेत्र आहे तर 63% इतकं क्षेत्र काटेरी वनांखाली आपल्याला आढळून येते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 272, महाराष्ट्रातील आवर्षण प्रवण स्थिती पाहता सामाजिक वनीकरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असलेले फळझाड कोणते? हा प्रश्न पुणे पोलीस आयुक्त पोलीस भरती 2018 या वर्षी विचारण्यात आलेला आहे.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बोर हे फळझाड किंवा बोर ही जी वनस्पती आहे, ही वनस्पती किंवा हा जो वृक्षाचा प्रकार आहे हा आपल्याला आवर्षण प्रवण ज्या ठिकाणचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला आढळून येते आणि आवर्षण प्रणव स्थिती असलेल्या क्षेत्रामध्ये हे महत्त्वाचं फळझाड आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 273, महाराष्ट्रातील समुद्रकिनाऱ्यावरील पहिला वन पर्यटन प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यातील टिंबटिंब येथे झाला आहे. हा प्रश्न रायगड पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मंडणगड, चिपळूण, गुहागर आणि दापोली. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुहागर या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिला वनपर्यटन प्रकल्प झालेला आहे. पर्याय पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 274, कोकणात कोणती वने आढळतात? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पानझडी, उष्णकटिबंधीय सदाहरित, काटेरी आणि मोसमी. मित्रांनो, लेक्चर जर तुम्ही व्यवस्थित ऐकत असाल तर आपण या अगोदरचाच प्रश्न बघितलेला होता, प्रश्न क्रमांक 271, ज्यामध्ये आपण पानझडी वने, सदाहरित वने, काटेरी वने याबाबत माहिती बघितली होती. काटेरी वने कुठे असतात? तर ज्या ठिकाणी 50 सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो त्या भागामध्ये आपल्याला काटेरी वने आढळून येतात. मग कोकणामध्ये 50 सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो का? तर नाही, तिथे 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो. पानझडी वने कुठे पाहायला मिळतात? ज्या ठिकाणी 120 ते 160 सेंटीमीटर इतका पाऊस पडतो त्या भागामध्ये आपल्याला पानझडी वने पाहायला मिळतात. मग कोकणामध्ये कुठली वने आढळतील? तर कोकणामध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित वने आपल्याला आढळतात. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उष्णकटिबंधीय सदाहरित वने, जे की 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पावसाच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये कोकण तसेच सह्याद्रीचा पश्चिमेकडील सह्याद्रीचा पश्चिम उतार या भागामध्ये आपल्याला ही वने पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 275, किनारपट्टीच्या प्रदेशात साधारणतः कोणत्या प्रकारची वने आढळतात?
ज्या ठिकाणी किनारपट्टी आहे, ज्या ठिकाणी खारं पाणी आहे, खाडीचा भाग आहे, त्या ठिकाणी कोणती वने पाहायला मिळतात आपल्याला? तिथे दलदल असते. काय असते? किनारपट्टीला दलदल असते, खाडीचं मुख असतं, त्या ठिकाणी आपल्याला कांदळवन किंवा दलदलीच्या प्रकारची वने पाहायला मिळतात. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कांदळवन किंवा दलदलीची वने आपल्याला किनारपट्टीच्या प्रदेशामध्ये साधारणतः पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक 276, महाराष्ट्र राज्य वन विभागाचे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. हा प्रश्न नागपूर पोलीस शिपाई भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचे पर्याय दिलेले आहेत नागपूर, मुंबई, पुणे आणि औरंगाबाद. औरंगाबाद या जिल्ह्याचं बदललेलं नाव काय आहे? छत्रपती संभाजी नगर. हे प्रश्न मागील वर्षांचे आहेत, जसेच्या तसे टाईप केलेले आहेत, त्यामुळे आपण ही नावं घेतलेली आहेत. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वन विभागाचं काय आहे? मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 277, गडचिरोली जिल्ह्यातील वनांमध्ये टिंबटिंब आढळत नाही. हा प्रश्न गडचिरोली पोलीस भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत टोंक, महुआ, देवदार आणि बांबू. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे देवदार. हे जे वृक्ष आहेत हे वृक्ष आपल्याला गडचिरोलीच्या वनांमध्ये पाहायला मिळत नाहीत किंवा आढळून येत नाहीत. मग देवदार हे जे वृक्ष आहेत हे कुठे पाहायला मिळतात? तर हे वृक्ष आपल्याला हिमालयामध्ये पाहायला मिळतात. हे बर्फाच्छादित प्रदेशामध्ये आढळून येणारी वनस्पती आहे. प्रश्न क्रमांक 278, महाराष्ट्र राज्यात तुळशी वन कोठे उभारण्यात येत आहे? पर्याय दिलेले आहेत शेगाव, पवनी, पंढरपूर आणि माहूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, माहूर या ठिकाणी तुळशी वन उभारण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 279, नारळाच्या झाडाला काय म्हणतात?
हा प्रश्न SRPF group क्रमांक 9 व अमरावती पोलीस भरती 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ताड, पोफळी, झावळी आणि माड. मग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे नारळाचं झाड कसं असतं, एकदम उंच असतं नारळाचं झाड असं. आपण एखादा जर मुलगा किंवा एखादा माणूस आपल्याला अति उंच दिसला, म्हणजे नॉर्मल आपल्याला डोळ्यांना जी उंची दिसते त्याच्यापेक्षा एखादा माणूस किंवा एखादा मुलगा आपल्याला असा उंच दिसला, ज्याची तब्येत नाही आहे, एकदम लुकडासा आहे, आपण त्याला काय म्हणतो, काय माडागत वाढलाय. म्हणजेच माडागत म्हणजेच काय, नारळाच्या झाडागत. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक 4, माड असं नारळाच्या झाडाला म्हटलं जातं. पोफळी कशाच्या झाडाला म्हटलं जातं, तर पोफळी हे सुपारीच्या झाडाला म्हटलं जातं. सुपारीचं जे झाड असतं त्याला काय म्हटलं जातं, पोफळी असं म्हटलं जातं. ताड काय आहे, ताडही हा एक नारळाचा प्रकार आहे ज्याच्यापासून आपण ताडी म्हणजे निरा वगैरे बनवलं जातं. नारळाचाच एक प्रकार आहे, त्याला काय म्हटलं जातं, ताड असं म्हटलं जातं. आणि झावळी हे काही झाडाचं नाव आहे का, तर नाही. झावळी म्हणजे काय, आपलं जे नारळाचं झाड असतं, नारळाच्या झाडाचं ज्या फांद्या गळून पडल्या जातात त्याला काय म्हटलं जातं, झावळी असं म्हटलं जातं. आणि प्रॉपर नारळाच्या झाडालाच काय म्हटलं जातं, माड असं म्हटलं जातं. आजच्या लेक्चरमधला आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 280, महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने खालीलपैकी कोणती आहेत? हा प्रश्न नंदुरबार पोलीस भरती 2016 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सदाहरित वृक्षांची वने, पानझडी वृक्षांची वने, उंच वृक्षांची वने आणि गवताळ कुरणे. मग आपल्याला माहिती आहे गवताळ कुरणे ही आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची असतील का, तर नाही. गवताळ कुरणे म्हणजे ज्या ठिकाणी गवत असतं, जमिनीलगत जी वनस्पती असते तिला जनावरे खातात, जनावरांच्या चाऱ्याचा एक प्रकार असतो, गवत असतं, गवताचा प्रकार असतो, त्यामध्ये छोटं छोटं गवत असतं, कुसळ असतं, असे वेगवेगळे गवताचे प्रकार असतात, त्याला काय म्हटलं जातं, गवताळ कुरणे. याच्यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळतं का, ते विकता येतं का, नाही. त्याला जर आपण कापलं, ते वाळलं तर ते वाळलं की उडून जातं, त्याच्यामधून आपल्याला कुठल्याही प्रकारची आर्थिक मदत होत नाही. मग सदाहरित वृक्षांची वने जी आहेत, सदाहरित वृक्षांची वने यामध्ये कोणते कोणते प्रकार असतात किंवा कोणती कोणती झाडं असतात त्यापासून आपल्याला आर्थिक मदत होऊ शकते, ते आपण या ठिकाणी बघूया. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 1, सदाहरित वृक्षांची वने. यामध्ये नागचंपा, पांढरा सिढार, फणस, जांभूळ, कावसी आणि ओक ही जी झाडं आहेत ही आपल्याला सदाहरित वनांमध्ये पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. उष्णकटिबंधीय सदाहरित वने, उष्णकटिबंधीय निमसदाहरित वने आणि उष्णकटिबंधीय उपउष्णकटिबंधीय सदाहरित वने. उपउष्णकटिबंधित सदाहरित वनांमध्ये काय काय मिळतं पाहायला तर हिरडा आहे, अंजन, जांभूळ, काटवी, बेहडा, लॅव्हेंडर आणि तेजपान ही काय आहेत? उपउष्णकटिबंधीय सदाहरित वनांचे प्रकार आहेत किंवा त्यामध्ये आढळणारे हे वेगवेगळे झाडं आपल्याला पाहायला मिळतात. यापासून आपल्याला आर्थिक मदत होते. म्हणून महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती आहेत तर ती आहेत सदाहरित वृक्षांची वने. मित्रांनो, हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे आणि आपलं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.